नमस्कार मित्रांनो आणि मित्रांच्या बहिणींनो, परत एकदा पण तुमचं नव्याने स्वागत आहे aapla omi या चॅनलवरती. आणि आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण की मी निघालो आहे एकविरेला आणि वाजता दुपारचे 3:30. सो हा, आणि आज आहे भाऊबीज, तर मी बोललो आज सुट्टी म्हणजे हाफ डे होता माझा, तर मी बोललो जरा जाऊन येऊयात कुठेतरी. तर प्लॅनिंग असं झालं आहे की मित्राला फोन केला की कुठे आहे, तर तो मला बोलला की जाऊयात बाहेर, मी पण कामावरती, मी हाफ डेने सुटणार. तर मी बोललो ठीक आहे. तर मग बोलता बोलता असा विषय झाला की हा आहे सुट्टी, तर आपण एकविरेला जाऊयात लोणावळ्याला. तर मी बोललो चालेल ठीक आहे. तर तो आता सातिवलीला आहे आणि त्याला आपण पिकअप करणार आहे तिकडून सातिवलीवरून, आणि पुढचा प्रवास आपला चालू होणार आहे. आणि हा आपला प्रवास आपल्या बाईकने होणार आहे. सो चालू ठेवा, पुढे कंटिन्यू राहा. चला भेटूयात पुढे. आमचा थोडासा प्लॅन चेंज झालेला आहे आणि हा बघा, हा प्लॅन असा चेंज झालाय की आम्ही जाणार होतो एकविरा, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, पण सांगितल्याप्रमाणे आम्ही एकविरा जात नाही आहे. आम्ही जातोय आता ठाण्याला एक इस्कॉन मंदिर आहे, जे राधाकृष्णाचं मंदिर आहे, तिकडे जाणार आहेत आम्ही. आणि कारण की एकविरेचं मंदिर वाटतं काहीतरी समथिंग 9 वाजता बंद होतं, तर आम्ही इथून जाईपर्यंत आम्हाला 8:30 8:45 होणार, पण वरती पोहोचेपर्यंत म्हणजे खूप उशीर होणार, इथून ट्रॅफिक वगैरे. आता आम्ही आहेत हायवेला, सो आता बघूयात मंदिर जाऊयात. त्यानंतर मग आता काय अजून प्लॅन चेंज झाला तर मग आहेत सांगतो मी तुम्हाला, दाखवेत की काय कसं काय ते. ओके, हा बघा, हा आपला मित्र, तुम्हाला तर माहितीच आहे, आम्ही फिरत असतो. तो चला भेटूयात पुढे. तो आता मी पोचलोय ठाण्यात आणि हे बघा, हे आहे ना, हे आहे भाईंदरची खाडी, म्हणजे आपल्याला ट्रेनमधून दिसते ना हे ती. हे बघा, हे पूर्ण ना, हे बघा, आणि हा आहे हायवे. सो आता आपण चाय वगैरे पिऊ आणि पुढच्या रस्त्याला लागू. मी आलेलो आणि हे बघा हे मंदिर.
बताओ खाली भगवान स्वयं भगवद गीता में कहते हैं,
दादा बोलतो मला काय घेऊ नको, ठीक आहे.
भगवान भक्ति
हे बघा, चला आपण जाऊया दादा आतमध्ये.
यदि कोई प्रेम भगवान भक्ति
फायनली दर्शन झालंय, दर्शन वगैरे झालं. आणि हा बघा आपला दादा, हा बघा खातोय, तो त्या साईडला गेला.
यदि कोई प्रेम तथा भक्ति के साथ भगवान को पुष्प या जल प्रदान करता है तो भगवान उसे स्वीकार करते हैं।
आणि जर तुम्ही येत आहेत नाही बघा, हे इथं अन्नदान वगैरे करतात. आणि हे पूजा झाली आहे, 2500 रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि ते 700 रुपयापर्यंत आहे.
आप भी आइए और अपनी थाली प्राप्त करें और प्रेम पूर्वक श्री श्री राधा गोविंद देव जी को अर्पित करें।
हे बघा, हे आणि
कार्तिक मास के इस पवित्र पर्व पर भगवान को पूजा अर्पण करने का सौभाग्य प्राप्त करें और भगवान की कृपा, आध्यात्मिक सुख शांति का अनुभव।
इथे तुम्ही अन्नदान करू शकता तुमच्या इच्छेप्रमाणे. आणि हे मंदिर आहे, ह्याचा व्ह्यू ना एक नंबर आहे, मस्त वाटतं आल्यानंतर, म्हणजे भारी आहे.
हरे
असं भक्तिमय वगैरे तर नाही बोलू शकत, म्हणजे एक फिरण्याचं हे टेम्पल आहे. आणि हे इस्कॉन टेम्पल आहे राधाकृष्णाचं. आणि हे बघा, हे ना हे जर तुम्हाला आवड असेल पुस्तकांची वाचायची, देवधर्माची, तर बऱ्याच प्रकारची इथे तुम्हाला पुस्तकं दिसतील. हे बघा, भगवद्गीता आहे, त्यानंतर कृष्णाच्या गीता, कृष्णा, श्रीकृष्ण रामायण वगैरे, ह्याच्यामध्ये तुम्हाला बरंच काही गोष्टी म्हणजे पुस्तक आहेत, हे तुम्हाला बघायला भेटेल. आणि इथं तुम्ही जर येताय तर हा प्रसाद आहे. सो हे दर्शन झालेलं आहे आपलं. आणि बघा मंदिर वगैरे, मंदिर मस्त आहे. जर तुम्ही ठाण्यामध्ये किंवा वसई विरारमध्ये जर तुम्ही राहताय तर नक्की विजिट करा. पण हाय सुंदर आहे. आणि जे तुम्ही आता बघताय बघा, हे नाही, हे आता इथून म्हणजे काम चालू आहे हे कलर पावसामुळे आम्ही त्यांना विचारलं की हे म्हणजे व्हाईटमध्ये होतं सफेद, पण त्या पावसामुळे पूर्ण कलर त्याचा हे झालं, डल झालं. सो परत आता ते कलर द्यायला लागलेत. चला आता इथून झालं. आता दोघं जरा डिस्कस करू की आता एवढं लवकर तर दर्शन झालेलं आहे, जायचं आपल्याला होतं लोणावळ्याला, पण ते कॅन्सल करून आपण इथं आलो. दर्शन वगैरे झालेलं आहे. आणि आता आम्ही निघतोय shivaji parkला, Dadar. फटाके वगैरे आतिषबाजी वगैरे बघू. प्लॅनिंग हा झालाय. आणि कसं काय ते आता हे बघा, हे इकडचं व्ह्यू आहे. सो चला जाऊया पुढे आणि बघूया इकडचं कसं काय ते. फायनली आता आम्ही आलेलो आहे. आणि हे बघा ना कसलं भारी वाटतंय राव. हे बघा, हे shivaji park Dadar मधलं आहे. आणि आता आपण तुम्हाला दाखवू काय विषय आहे इकडचा. सो हे बघा, दादा चाललाय पुढे. पूर्ण ना पूर्ण अख्खी लाइटिंग केली हे बघा. आणि हे इथून ना आतमध्ये फटाके आतिषबाजी चालू आहे. सो चला जाऊया.
Diwali चालू झालेली आहे. हे बघा, हे आमचे Mumbai मधले Diwali. ओ वाव, याला बोलतात खरी Diwali. हा आनंद घ्यायला आम्ही आलेलो आहेत shivaji park त. कुठून? नालासोपाऱ्यावरून. संपलेली आहे नुसता धुरा. काय मग, कशी वाटली मुंबईकरांची Diwali? ए ए ए ए ए एक ओ. चला, अशा प्रकारे संपलेली आहे Diwali. आतिषबाजी संपली आहे. आम्ही व्हिडिओ पण बनवलेले आहेत. चला, आपला ब्लॉग संपलेला आहे. ओके, आता पुढच्या ब्लॉगला तुम्ही तयार राहा आणि पुढचा ब्लॉग कुठचा असेल हे आपल्याला माहिती नाही. भेटूयात पुढे.